नुसतं डोकं दुखून दुखून गेलंय बघा. काय करायचं विचार करून करून नुसतं डोकं फुटायची वेळ आली माझी. मी वायलीच आजारी, तिकडं आजी आजारी. आजारी म्हणजे काय नसतं वाटलं हो, पण तिचा खुबा मोडलाय हो. काय झालं, दुपारच्या वेळेस म्हणजे चारच्या दरम्यान उन्हा ऊन उतरलं होतं आणि बाहेर आली. मग ते आमच्या घरासमोर वडलायचं तर फरशी आहे ना लय मोठे, आणि असं दगड आहे आणि त्या दगडावरून खाली उतराय गेली आणि उंबरठा असा मोठा आहे, मग त्याच्यावर ती खाली पडली, चक्कर आली तिला गारगार आणि खाली पडली. मग खाली पडल्यामुळं तिचा खुबा मोडला. पण खुबा मोडला ही खरं आहे. मस्त दवाखान्यात नेऊन आणलं, हे केलं, दवाखान्यात नेलं, भारी भारी मस्त पैसा खर्चाय ही झाली. पण तिला न म्हणते ती की रक्तच चढना, कसलंच रक्त चढना आणि तिला सोसना. तिचं वय जादा झालंय ना, वय आता कमी असतं म्हणजे मग माणसाला सोसतंय. तिचं वय आधीच जादा आहे, शंभरच्या मोहरच गेली असेल मला वाटतंय. तिचं वय कसलंच सोसना बघा. आणि दुखणं सोसायला आपल्या जाणत्या माणसाला सोसू वाटेना आणि तिला कसं सोसल सांगा बरं. मग ती दुखतं या रडती सारखी. मस्त आईचा फोन येतोय, बापाचा येतोय, भावाचा येतोय, पण करायचं नेमकं काय आता? हं? ये बघायला तूच एकटी राहिली, मावश्या बघून येऊन जाते ते आहे. परत बहीण माझी तर पडल्या पडल्या दुसऱ्या दिवशीच बघून गेली, परत दवाखान्यातनं अजून आणल्या बघून गेली आणि मीच राहिले तेवढी आता. तर मला म्हणते ते येना येना, ह्या पुरीला आजीची काळजी नाही काय नाही. आता त्यांना माझ्या घरातली परिस्थिती सांगून चालतंय का? होय येते बाया, मी आजारी आहे, लेकरं आजारी आहे. आणि खरंच आहे बरं का, मी आजारी आहे, खोटं नाही सांगत, मी आजारी आहे. मेन म्हणजे लय मी ही झाले, पण की आता हाय म्हणून बरं, मग काय करायचं? दवाखान्यात जाऊन येते माघारी, सलाईनी हाय त्या, करायचं काय नेमकं? सगळं सांगून चालतं का? आई बाप्पा आहेत मस्त आपली, पण सगळं सांगून चालत नाही व. काय करायचं? कारभारी आमच्या घरातलं लय भारी आहे व, एकच नंबर आहे कारभारी. डायरेक्ट म्हणजे खायला काय थोडं लागतंय का? अहो खायला भरपूर लागतंय. हा खायला भरपूर लागतंय, पण मग पै पाहुणे सोडून द्यायचे ते का? अहो पै पाहुणे जाऊ द्या, पण आजीला पण गेलं पाहिजे ना, आहे का नाही सांगा बरं तुम्ही. आजारी पडली खाली पडली म्हणून बघायला जायचं आहे. आपण सुखासुखी कोण जातं का माहेरला? जातं का? हा हे तर लावलं असतं का दोघांतरी? हं? नवऱ्याला मी म्हणाय गेले, अहो पैसे द्या नाही चला आपण दोघं जाऊ, तर नवरा म्हणतो हां मला गाडी सोसत नाही, एस टी सोसत नाही आणि गाडी तर चालवायच्याच नाही. मग बोलायचं नेमकं कुणाला आता सांगा बाय.
मग मी म्हणलं भाऊजीला पैसे द्या म्हणावं, नाहीतर मी आणि भाऊजी जाऊन गाडीवर येतो. काय चुकलं माझं सांगा. तर अं, नाही अं, हे तर घरचं काम असतं यान कशाच काम आहे घरी, सगळे करतोय, एकदा केलं म्हणजे झालं की. अहो मी म्हणते अकरा बारा वाजता गेलं, एक तास बसलो ना आलो माघारी, तर किती लागतंय गाडीवर. तर नाही नाही म्हणते ते, आणि जा त्या कारभाऱ्याकडून पैसे घेऊन जा. आता कारभाऱ्याकडून जा म्हणल्यावर ते कारभारी म्हणतो हां माझ्यापाशी पैसा ठेवलाय we, Khan ठेवली we माझ्यापाशी. काय करावं नेमकं काय ते सुचना. दिराला बोलाय जावावं दीर तिकडं, नवऱ्याला बोलाय जावा नवरा इकडं, काय माझं सरळच नाही बघा. दोघं बी काय चांगली नाही ती, एकाला बोललं काय आणि दोघाला बोललं काय एकच की. आ दोघाला बी वाटलं पाहिजे नाही आप तिची आजी काय आपली आजी काय बघाय जाया पाहिजे, हाय का नाही सांगा बरं तुम्ही. अहो तुम्हाला नसलं यायचं तर माझी मला तर पैसे द्या, माझी मी एकटी जाते. आ काल नुसतं म्या हिडून पशी माझ्या खरा येते ते माझ्या संग लागा लागा करत. आता काल मी हिराला माझ्या हिडीव टाकला का माझ्या चॅनलवर, मी हिडीव टाकला कारण माझे मला टेन्शन आधी आलं, परंतु त्यात मी आजारी म्हणून आपलं लसणं सोलत बसले तर लागा लागा करत आलं माझ्यापाशी. काय लागा लागा करायची गरज आहे का? मी त्यांना बोलली होती का? सकाळपासून बोललीच नव्हती कोणाला, दोघाही भाऊ भावाला बोलली नाही. सकाळ सकाळ उठल्या उठल्या मी म्हणते या अव द्या पैसे नाही तुम्ही चाला, नाही नाही म्हणली. मग जा म्हणले, मी कोणासंगच बोलत नाही. आज काय नुसतं तोंड फुगवून बसले ती या, एक इकडं तर एक तिकडं, एक जनावरात घुसतंय तर एक काय म्हणतंय गप बसतंय. काय करावं नेमकं कायच कळणार. लय म्हणजे लय वैताग आला बघा. जावं तर काय बोलून उपयोग आहे. जाऊ मस्त म्हणते जा, अहो ती जा म्हणते, काम करते माझी मी म्हणते, पण पैसा दिला पाहिजे लय, नाहीतर ह्या दोघांनी आलं पाहिजे लय. आधीच भाऊजी म्हणतात माझ्या भावाला गाडी येत नाही, मग चला ना तुम्ही, नाही तुमच्या भावाला गाडी येत तर पडल हे होईल, मग पडल बरोबर आहे, मला बी काळजी आहे आणि तुम्हाला बी काळजी आहे, तर चला आपण दोघं जाऊन येऊ, लेकरं बाळं सकट राहू द्या. अहो दोन तासात जायला आणि दोन तास यायला, फक्त चार पाच तासात माणूस येतोय माघारी एका दिवसात. का तिथं मुक्कामी राहायचं आहे का काय? आ बघून आलेलं ब चांगलं असतंय बघ. काय करायचं आहे का नाही तुम्ही सांगा बरं. काय नुसतं टकोर दुखून दुखून गेलेलं आहे, वैताग आलाय माझा. मला तर एवढं टेन्शन आलंय की बोलायचं काम नाही. आणि तिकडं पहाटेचाच फोन आला व आजीचा, आईचा, आजीला लयच बरं नाही ना, आजीनं काहीच खाल्लं नाही. तर काय खाल्लं नाही म्हणल्या माणसाला जरा हेच वाटतंय का नाही सांगा बरं तुम्ही. पहाटेचाच फोन आला, पहाट पाचला तर फोन आला, काय करायचं?
मी अजून झोपीतच होती तवर फोन आला. कुणाचा फोन वाजतोय क असं डोळं चावळत चवळत बघितलं, डोळं असं चोळत चोळत तर आजीचा आईचा फोन आहे. आजीच्या मोबाईलवरून आला. काय करावं, लय अवघड आहे. होय म्हणलं इथे मी, तुला बरं आहे का? तर होय मला बरं आहे म्हणलं. तुला बरं आहे का म्हणून आजीला, आजी संग मी बोललं. आजीला म्हणलं तू बरे आहे का? तर होय म्हणली मी बरे. तू बरे आहे का मला म्हणते. आजीला सकट माझी काळजी आहे. बघा बरं, आजीला सकट माझी काळजी आहे. ज्याच्या त्यालाच काळजी येते व ज्याच्या ज्याच्याच माणसाची आहे का नाही? बराबर आहे, सांगा बरं तुम्ही. मला पण वाटतंय जावावं, पण अजून भांडणं करून जाऊ नये असं वाटतं. गोडीत आणलं गेलं म्हणजे जरा बरं असतंय. सारखी भांडणं करून तर काय चीज आहे सांगा बरं तुम्ही. ह्यांना तर हर गोष्टीला तर ह्यांच्या संग भांडणं करत मी बसली तर व्हायचं कसं नेमकं सांगा बरं. ह्या दोघांनी बी कळलं पाहिजे, ह्या दोघाला बी जाऊन एका दिवसात माघारी येतं यावं माणूस. का तिथं काय कार्यक्रम आहे ही असता नसतं तुम्ही लावलं तरी मला काय वाटलं नसतं, पण आजी पडले म्हणून जायचं आहे, दुसरं काय. आणि तिचं वय झालंय मस्त, असं तरुणपणात हे असतं म्हणजे मग जरा काय नसतं वाटलं, पण ती वय होऊन गेल्यामुळं हे होतंय बा. आणि कुठं मा माझ्या वडिलाची पण आई नाही की आजोबा नाही, तर आजोबा वारले तर आजी वारली, मग आमच्या आईचं पण वडील वारले होते. फक्त आता राहिली ती आजीच राहिली. मग त्या आजीसाठी तर आपण गेलं पाहिजे ना. आपल्या आईबापाची नाही ती तिकडली आजी म्हणजे वडील आजोबा, त्यामुळं वाटतं ही आजी आपली एवढीच साठी जावं यावं. सगळी सगळी जी ती पाहुणे रावळी येऊन गेली, फक्त राहिले मी एकटीच बघा. सगळी बहीण पण डबल टिबल येऊन गेली आणि मी राहिले. मला म्हणते ती एकदा पण हिला येणं होईना, हिला आजीची माया नाही. तर मला माया हाय का नाही तुम्हाला मी कशी सांगू? मस्त हितनं माझं ही होतंय, करायचं नेमकं काय? सारखं भांडणं करून येऊन चालतंय का? आणि त्यात आई वडील मध्ये अजून भांडणं करू नको, करायचं नेमकं काय? आणि ही गोडी गोडी तर लावत नाही ती, चला म्हणते तर फुगून बसते ती. इकडे एकाच तोंड तर इकडे एकाच तोंड. बोलली नाही सकाळपासून काय नाही ती, खाल्लंय का नाही पिल्लंय, मी बी टेन्शन कोणाचं घेतलं नाही. खावा बसा, काय करायचंय, माझी मी दुखण्यानं मरायला लागली. माझे मलाच टेन्शन व्हायलं, या टेन्शन नुसतं टकोरीला माझ्या येऊन गेले. आणि ह्यांचं कुठं अजून टेन्शन घेत बसू.